मालवणी पोलिसांची उत्तम कामगिरी पाहायला मिळाली आहे भारतीय बनावटीचे पिस्टल व चार जिवंत कारतूस गोवा येथून आणून मालवणी परिसरात विक्री करण्यास अटक दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक हे मालवणी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना गुप्त बातमीदारा मार्फत माहिती मिळाली की मालवणी परिसरात एका फुटपाथ वर एक इस्मवय वय अंदाजे बत्तीस ते अडतीस वर्षे हा त्याच्या पॅन्टच्या मागच्या बाजूला एक पिस्टल खोचून फिरत असल्याचे सांगितले पोलीस उपनिरीक्षक दीपक हिंडे व निग्रणी पथक हे सदर ठिकाणी पोहचले असता फुटपाथ वर दीपक हिंडे यांचे खबरीने अग्निशस्त्र दुरून अंगुली निर्देश करून दाखविले असता पोलीस उपनिरीक्षक दीपक हिंडे व निगराणी पथक या इस्मास घेराव घालून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना रस्त्याचे बाजूस योग्य त्या बळाचा वापर करून त्यास पकडले सदर इस्माची दोन पंचा पक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या जवळ एक सिल्वर व काळ्या रंगाच्या धातूचे भारतीय बनावटीचे पिस्टल किंमत अंदाजे पंचाहत्तर हजार चार से अंदाजे रुपये सदरचे हे त्याने गोवा येथून आणून मालवणी परिसरात विक्री करण्यास आणल्याचे निष्पन्न झाले अटक इस्माचे नाव व पत्ता आरिफ वय वर्ष ठिकाण खेड जिल्हा रत्नागिरी सदर इस्मा विरुद्ध मालवणी पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे आरोपी हे पोलीस कोठडीत असून गुन्हा तपास चालू आहे सदरची यशस्वी कामगिरी शशिकुमार कुमार मिना अपर पोलीस आयुक्त उत्तर प्रादेशिक विभाग मुंबई संदीप जाधव पोलीस उप आयुक्त परिमंडळ अकरा मुंबई नीता पांडवी सहायक पोलीस आयुक्त मालवणी विभाग शैलेंद्र नगरकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालवणी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक जीवन भातुकले गुन्हे मालवणी पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शना खाली तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक इंडे व निगराणी पथक पोलीस हवालदार अनिल पाटील जगदीश घोसाळकर पोलीस शिपाही सुशांत पाटील सचिन वडकर मुदतसीर देसाई समित सोरटे कालिदास खुडे यांनी केली दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस ला आपले जे गुंडा पथक आहे डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित इसम जाय जवळ वर्ष बत्तीस ते अडोतीसच्या दरम्यान आहे आणि तो कमरेच्या कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खुचून फिरतो या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती त्याची शहानिशा करता आपण आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून त्याला आपण आपल्या आप ताब्यात घेतलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन समक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं त्याची जवळपास आपण पंच्याहत्तर हजार किंमत आणि चार जिवंत काटतुसे आहे ज्यांची चार हजार आपण किंमत लावलेली आहे आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा वर्ष पस्तीस आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर्मसॅकची कलम लावलेली आर्म सॅग तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची सदोतीस एक ए एकशे पस्तीस अन्वय आपण दाखल केला आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काय आपल्याला माहिती मिळते का तपास चालू पुढचा बॅकग्राऊंड काय आरोपीचं जे बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरीवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत त्याचा आता पूर्व अभिलेख काढणं आपलं काम चालू आहे असेल तर लगेच आपल्याला माहिती देतो